I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. भोगावती नदीच्या पात्रातून परवानगी नसताना सिडकोचे काम सुरू. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. सिडकोने नवी मुंबईकडे पाणी वाहून नेण्यासाठी भोगावती नदीतून अठराशे एम एम व्यासाची पाईपलाईन व त्यावर सिमेंट कॉन्क्रीटच्या भरावाचे काम जलसंपदा विभागाच्या परवानगीशिवाय सुरू केले होते. दोन ते तीन किलोमीटर पाईपलाईन टाकून त्यावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचे काम सुरू असल्याचे समजताच पर्यावरणप्रेमी उदय मानकावळे, सामाजिक कार्यकर्त्या नंदाताई म्हात्रे यांनी याविषयी तक्रार केली असता तात्काळ सदर कामास तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हेटवणे माध्यम प्रकल्प जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता यांनी सदर पाईपलाईनच्या कामाला स्थगिती देऊन तात्काळ काम बंद करण्याचे आदेश दिले होते व काम बंद करण्यात आले होते. परंतु एक महिन्यानंतर सदर स्थगिती आदेशाला हतराळ फासून सिडकोचे भोगावती नदीतील काम पुन्हा सुरू केल्याचे समजताच पर्यावरणप्रेमी उदय मानकावळे व राजीव गांधी पंचायती राज संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव यांनी तात्काळ कामाच्या ठिकाणी पाहणी केली व जलसंपदा विभागाच्या परवानगीची मागणी केली असता तेथील कामगारांना व ठेकेदारांना याविषयी काही माहिती नसल्याचे समजले. तहसीलदार पेण यांना याविषयी फोनवरून संपर्क केला असता त्यांनी कार्यकारी अभियंता यास कळवितो असे सांगितले. सिडकोला नक्की कोण पाठीशी घालत आहे? स्थानिक लोकप्रतिनिधी यावर प्रतिक्रिया देणे का टाळत आहेत व सिडकोने भूसंपादन केलेल्या जागेत कोणी अतिक्रमण केले? स्थानिक शेतकऱ्यांच्या हक्काचे सिंचनाचे पाणी मुंबईला पळविताना लोकप्रतिनिधी शांत का आहेत? भोगावती नदीमध्ये अनधिकृत विनापरवानगी पाईपलाईन टाकण्यासाठी नदीच्या पात्रात ब्लास्ट केले जातात, भराव केला जात आहे. ब्लू लाईन रेड लाईनचे निष्कर्ष न पाळता काम सुरू आहे. नदी किनाऱ्यावरील शेकडो झाडांची वन विभागाच्या संमतीशिवाय कत्तल केली जात आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी जलसंपदा विभाग, महसूल विभाग, पर्यावरण विभाग, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, आरोग्य विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ विभाग, जलसंधारण विभाग, जलसाक्षरता विभाग, गटविकास अधिकारी, वन विभाग, नगर परिषद पेण, सार्वजनिक बांधकाम, पोलीस प्रशासन, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत चला जाणूया नदीला अभियानाचे रायगड जिल्हा समन्वयक, तालुका भूमी अभिलेख विभागा, सिडको विभाग नमूद संबंधित सर्व विभागाचे प्रतिनिधी व आंदोलनकर्त्यांचे व पाठिंबा देणाऱ्या संघटनांचे शिष्टमंडळाने संयुक्त पाहणी करून मागील पंचवीस वर्षाच्या नदी किनारा गुगल इमेज घेऊन नव्या अनधिकृतपणे विनापरवानगी झालेल्या कामाची नोंदी घेऊन सदर अतिक्रमण काढून टाकण्याची मागणी स्थानिकांना केली आहे व तसे न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सांगा दादा, आज तुम्ही पाहणी करा आला आहात. सिडकोचं काम बंद केलं होतं मागच्या टायमाला, आज परत सिडकोनी प- पाईपलाईनचं काम चालू केलं आहे. तुम्ही पाहणी करता, काय सांगाल?
गेली अनेक वर्ष ह्या पेण नगरीतली अनेक जलप्रेमी, पर्यावरणप्रेमी लोक येऊन या नदीची सेवा करत ही नदी टिकावी, कारण या पेणचा विकास, या रायगड जिल्ह्याचा विकास, नवे नवे संपूर्ण मुंबई शहराचा विकास या नदीवर अवलंबून आहे. आणि स्वच्छता करता करता ही नदी मानवी हस्तक्षेपामुळे बुजत चाललेली आहे. त्यातच एक लाईन इथून चाललेली आहे. आमच्या सर्व लोकांचं म्हणणं आहे की जी जागा ॲक्वायर केलेली आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला हक्काची जागा आहे, तिथून न्या. पण या मूक आई जी आहे, जी नदी आपण म्हणतो, सगळे आई म्हणतात, आम्ही म्हणून आम्ही पण म्हणतो आई, आणि ती आहेच, तर त्या नदीचा आक्रोश न ओळखता मुद्दामून या नदीतून ती लाईन चालली, नदी बुजवण्याचं काम चालू आहे. इथे अतिक्रमणं झालीत काही शासनाने शोधावं. या संदर्भात आम्ही चोवीस तारखेला, चोवीस जाने डिसेंबरला आम्ही उपोषणाला एक दिवसाचं धरणं आंदोलन केलेलं सगळे जलप्रेमींनी, की ह्या नदीतलं जे अतिक्रमण आहे ते थांबवा. तेव्हा आम्हाला शासनाकडून तोंडी सांगण्यात आलं की कामाला स्थगिती दिलेली आहे, पण आज प्रत्यक्षात येतोय तर इथे पुन्हा नव्याने काम सुरू झालेलं आहे. हे कुठेतरी थांबण्यात यावं आणि नदी न बुजवता पलीकडच्या बाजूनी ही लाईन न्यावी, नदीचं अस्तित्व अबाधित ठेवावं.
सांगा ताई, तुम्ही पाहणी करायला आलात, काय परिस्थिती आहे इथली?
आज आपण पेण शहरातून जाणाऱ्या भोगावती नदीच्या किनाऱ्यावरती आहोत. ही इथे लगेचच नदी आहे, अगदी माझ्यापासून पाच मीटरवरती नदी आहे आणि नदीला लागूनच ही पाईपलाईन टाकलेली आहे. सिडकोची पाईपलाईन आहे ही. आपल्याला माहिती आहे की तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जलसंपदा विभागाने सिडकोच्या अधिकाऱ्यांना पत्र देऊन की हे पाईपलाईनचं अनधिकृत पद्धतीने जे टाकण्यात येते पाईपलाईन एवढी मोठी, त्याचं काम स्थगित करण्यासाठीचं लेखी पत्र दिलेलं आहे आणि तेव्हापासून हे काम थांबलं होतं. आणि पुढचं असं नियोजन होतं की जी पाईपलाईन टाकून झाले ती नदीतून काढायची आहे. आपण पलीकडेही मोकळी जागा पाहिलीत, हे सिडकोनी भूसंपादन केलेली जागा आहे. या पाईपलाईनच्या बाजूला हा जो पाईप आहे सिमेंटचा, हा जो पाईप दिसतो सिमेंटचा, हा पाईप जुना पाईप आहे सिडकोचा. आणि हा पलीकडे उजव्या बाजूला मोकळी जागा आहे ती अर्थात संपादन केलेली जागा आहे. सिडकोनी आता नवीन पाईपलाईन टाकण्याला विरोध नाहीये, पण नदीतून पाईपलाईन टाकण्याला विरोध आहे. सिडकोने जी भूसंपादन केलेली जागा आहे त्या जागेतून त्यांनी तो पाईप टाकावा, नदीतून टाकू नये. कारण हा पाईपलाईनमुळे ह्याच्यावर आता पाहिलं तुम्ही तर हा सिमेंट कॉन्क्रीटचा त्याच्यावरती एक हे केलेलं आहे, त्याला कोटिंग केलेलं आहे, म्हणजे हा एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला म्हणायला लागेल. आणि हा बांध होतो एक प्रकारचा, हा वरच्यावर नाही, हा मुळापासून आहे, म्हणजे नदीच्या किनारी हा सिमेंट कॉन्क्रीटचा बंधारा होतोय. एकूणच नदीचा जो नैसर्गिक फ्लो आहे, जो असा होता तो असा पेण शहराकडे वळणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पेण शहर बुडण्याची तयारी चालवलेली आहे. आम्ही सातत्याने सांगतोय, पेण नगर परिषद असेल, तिथे केलेले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, हा बंधारा असेल सिडकोने घातलेला, हे सगळं पेण शहराला बुडवण्यासाठीची तयारी आहे. माझी इथल्या नेत्यांना विनंती आहे की झोपलात काय, की जिवंत आहात की नाही, हे सगळं तुम्हाला दिसत नाहीये का जे आम्हाला दिसतंय? का गप्प आहात? आणि कोणी निवडून दिले तुम्हाला? मुंबईमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी की पेणमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी? आमच्या बाजूनी तुम्ही कधी बोलणार आहात, कधी तोंड उघडणार आहात? हे सगळं जर आम्ही पाहू शकतो, तुम्ही का नाही पाहू शकत? आज जी माणसं बुडणार आहेत, तुमचे मतदार आहेत, हे तुमच्या लक्षात नाही येते का? काय पद्धत आहे आणि काय तुमचे लागेबांधे आहेत सिडकोशी आणि तिथल्या शहरातल्या नागरिकांशी? ए टी पाटील साहेबांनी सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईला पाणी देण्याचा तात्पुरत्या स्वरूपाची व्यवस्था केली होती एकोणीसशे नव्याण्णवला, आणि जोपर्यंत त्यांची पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत हे हेटवण्याचं पाणी द्यायचं होतं. दर पाच वर्षांनी हा करार रिन्युअल होतोय दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून. आज दोन हजार पंच सव्वीसला हा करार संपणार आहे. खरं तर हे पाईपलाईन टाकण्याचं काहीच कारण नाही. होऊ शकतं की त्यांच्यासाठी जे धरण होते बाळगंगाचं, ते झाल्यानंतर ही पाईपलाईन त्याला मर्ज करून ते पाणी वापरलं जाईल. पण सिडकोने आतापर्यंत बाळगंगा धरणाचं काम सुद्धा हाती घेतलेलं नाही. आज त्याचा खर्च साडेचारशे कोटीवरून तीन हजार कोटीपर्यंतचा पोहोचलेला आहे. हेटवण्याचं पाणी हे खारेपाटातल्या शेतकऱ्यांचं सिंचनासाठीचं पाणी आहे, मुंबईकरांसाठीचं हे पाणी नाहीये. ही तात्पुरती व्यवस्था होती. एकीकडे ग्रामीण भागातल्या जनतेला पाणी दिलं जात नाहीये आणि शहर शहरातल्या नागरिकांना मात्र एक पाईपलाईन झाली, ही दुसरी पाईपलाईन होते जलबोगदा. हे सातत्याने सुरू आहे आणि आमचे राजकारणी मात्र झोपलेले आहेत, त्यांचं या पाणी राखण्याकडे लक्ष नाहीये. हेटवण्याच्या धरणापासून या स्थानिक पातळीवरचे आपले राज्यसभा खासदार राहतात, त्यांनाही माहिती नाहीये की त्यांच्या घरासमोर नाही अशी पाईपलाईन टाकली जाते. इथून थोड्याशाच अंतरावर या मतदारसंघाचे आमदार राहतात, त्यांना माहित नाहीये की ही अशी पाईपलाईन टाकली जाते. त्यांना उत्तर द्यावं लागेल ह्याच्यावरती की त्यांचा काय स्टँड आहे. ते आमचे आमदार आहेत, आमचे खासदार, इथले स्थानिक नेते आहेत की मुंबईकरांच्या सोयीसाठी बनलेले आहेत? मग त्यापेक्षा तिथेच जाऊन आता निवडणुका लढवा. इथल्या लोकांचं जर तुम्हाला कळत नसेल, हे सुद्धा मला सांगावं असं वाटतं या माध्यमातून. सिडकोचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याशी पण आम्ही बोललो की बाबा तुमच्याकडे हे काम जर स्थगित केलं होतं तर आता डिपार्टमेंटला इरिगेशननी जलसंपदा विभागाने परवानगी दिली आहे का? तसं काही पत्र असेल तर दाखवा बरं. तर ते म्हणले मला माहीत नाही, डिपार्टमेंटकडे असेल. इथूनच मी आता तहसीलदार महोदयांशी बोलले की साहेब हे काम थांबवलं होतं, आता पुन्हा सुरू केलंय. तर इथे लोकल ॲडमिनिस्ट्रेशन आहे ना, तहसीलदार आहेत, पोलीस यंत्रणा आहे, इथला लोकल जलसंपदा विभाग आहे, यांना कुणालाही विश्वासात न घेता सर्रास हे काम सुरू आहे आणि कोणी काय बोलायला तयार नाहीये. सिडकोने जी इथे संपादन केलेली जागा आहे, हा रस्ता आहे, ही पूर्ण मोकळी जागा आहे. आता याच्यावर जर कोणी इनलिगल घरं बांधली असतील तर ते अतिक्रमण हटवणं हे सिडकोचं काम आहे.
ती घरं वाचवण्यासाठी तुम्ही नदीमधनं सरळ सरळ लाईन टाकताय, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हे इलिगल घरं बांधून देण्याला सिडकोच्या पण अधिकाऱ्यांची सहमती असावी, त्यांचे लागेबांधे असावेत, हा सुद्धा ह्या ठिकाणी संशय व्यक्त केला जातो. कारण ज्या डिपार्टमेंटने एखादी जागा संपादित केलेली असते ती राखणं त्या विभागाचं काम आहे. यामध्ये आपल्याला शोधावं लागेल की भूसंपादन केलेली नक्की जागा किती होती, त्यातली किती जागा वापरली गेली, किती शिल्लक राहिली. मग आता हे जे नव्याने नदीतून पाईपलाईन टाकली जाते ही जागा नव्याने संपादन केलेली आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. पण यातला प्रमुख प्रश्न हा आहे की या पाईपलाईनच्या सिमेंट बंधाऱ्यामुळे पेण शहराचा जो भोगावती नदीचा फ्लो आहे, आपल्याला माहिती आहे भोगावती नदी जेव्हा उग्र स्वरूप धारण करते तेव्हा आपला हा जो पूल आहे ब्रिटिशकालीन पूल, हा सुद्धा पाण्याखाली जातो. मग अशा परिस्थितीत हा प्रवाह बदलला तर थेट शहराकडे हे पाणी जाणार आहे, स्मशानभूमीपर्यंत अगदी ते बुडून तिकडचं पाणी शहरामध्ये घुसणार आहे. तर या सगळ्याला जबाबदार इथलं लोकल ॲडमिनिस्ट्रेशन सुद्धा आहे, इथले लोकप्रतिनिधी सुद्धा आहेत आणि संबंधित डिपार्टमेंट सुद्धा आहे. जर शहर बुडालं, कुणा जीवितहानी झाली, नागरिकांचं नुकसान झालं तर ही सगळी ॲडमिनिस्ट्रेशन्स त्याच्यासाठी जबाबदार आहेत. माझ्यासोबत जे आहेत ते मानकावळे दादा आहेत, जे दोन हजार बावीस पासून शासनाच्या चला जाणूया नदीला या उपक्रमामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याचे समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. ते स्वतः पर्यावरणप्रेमी आहेत आणि ते सुद्धा ह्या लढ्यामध्ये उतरलेत. मला असं वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी आता यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, आम्हाला याचा खुलासा केला पाहिजे की बाबा हा पाईप टाकण्याचं कोणी परवानगी दिली.
सांगा ताई.
याचबरोबर अठरा तारखेच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये सुद्धा ह्या संदर्भात बातमी आली होती आणि अर्थातच टाइम्स ऑफ इंडिया जेव्हा ती बातमी लावतं तेव्हा त्याच्यामागे पूर्ण संशोधन करून ती बातमी लावली जाते. मंत्रालय अगदी केंद्रामध्ये सुद्धा त्या बातमीचे संदर्भ लक्षात घेऊन निर्णय घेतले जातात. याचाच अर्थ असा आहे, जेव्हा टाइम्स ऑफ इंडिया बातमी देतं तेव्हा त्यामागे सत्यता असते आणि तेवढं झाल्यानंतर सुद्धा ही पाईपलाईन टाकली जाते, म्हणजे ह्याच्यामागे नक्की कोणाचा वरदहस्त आहे हे सुद्धा आपल्याला शोधलं पाहिजे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.